नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी छान असं तुळशी विवाहानिमित्त पारंपरिक ओव्या किंवा तुम्ही याला जात्यावरची गाणी असेही म्हणू शकतात, अशी सुंदर ओवी मी तुमच्यासाठी सादर करणार आहे. त्याआधी तुम्ही व्हिडिओला पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. चला तर आपण सुंदर अशा ओवीला सुरुवात करूया. देवघरात उजळे दीप, तुळशीचा विवाह आला. देवघरात उजळे दीप, तुळशीचा विवाह आला. शंखनाद गाजे भोवती मंगल सोहळा झाला. शंखनाद गाजे भोवती मंगल सोहळा झाला. तुळशीच्या मांडवात वाजे घंटा मंद मंद. तुळशीच्या मांडवात वाजे घंटा मंद मंद. श्री विष्णू आला बघा घेऊन फुलांचा गंध. श्री विष्णू आला बघा घेऊन फुलांचा गंध. कांदी तुळस लहानशी रूपे अतिशय छान. कांदी तुळस लहानशी रूपे अतिशय छान. विष्णुवरी बघा करती मंगल परिधान. विष्णुवरी बघा करती मंगल परिधान. तुळशीचे लग्न बघायला ब्रह्मा शंकर आले. तुळशीचे लग्न बघायला ब्रह्मा शंकर आले. देवांगणी मंगल गीते फुलांनी रांगा झाले. देवांगणी मंगल गीते फुलांनी रांगा झाले. साखरेचा खडा गुळ पोळीचा वास. साखरेचा खडा गुळ पोळीचा वास. तुळशी विष्णूंचा विवाह झाला आज खास. तुळशी विष्णूंचा विवाह झाला आज खास. गंध फुलांची सुगंधी वारे, गंध फुलांची सुगंधी वारे. तुळशी विवाह पाहुनी देव सारे. तुळशी विवाह पाहुनी देव सारे. तुळशीच्या लग्नाला आली माय लक्ष्मी. तुळशीच्या लग्नाला आली माय लक्ष्मी, विष्णूची केली संगत पवित्र दिव्य प्रेमाची. विष्णूशी केली संगत पवित्र दिव्य प्रेमाची. घराघरात वाजती आज मंगल वाजंत्री. घराघरात वाजती आज मंगल वाजंत्रे. तुळशी विवाहाने शुभ फळे मिळती संतात्रे. तुळशी विवाहाने शुभ फळे मिळती संतात्रे. संतात्रे म्हणजेच आपल्या संतती मुलां मुलाबाळांना असं त्याचा अर्थ आहे. कांदी तुळस म्हणजे प्रेमाचं नातं. कांदी तुळस म्हणजे प्रेमाचं नातं. भक्तीने जोडलेलं एक पवित्र गाठ. भक्तीने जोडलेलं एक पवित्र गाठ. कांदी तुळस याचा अर्थ मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पुढची ओवी खूप सुंदर आहे. तुळशीचं लग्न बघा मंगलमय झालं. तुळशीचं लग्न बघा मंगलमय झालं. भक्तीच्या भावनेत घर उजळून गेलं. भक्तीच्या भावनेत घर उजळून गेलं. तुळशीच्या पानावर देवी लक्ष्मीचा वास. तुळशीच्या पानावर देवी लक्ष्मीचा वास. घराघरात होईल भरभराटीचा प्रकाश. घराघरात होईल भरभराटीचा प्रकाश. वृंदा झाली देवी तुळशीच्या रूपी. वृंदा झाली देवी तुळशीच्या रूपी. विष्णू झाला वर लग्न झालं सोहळ्या प्रेमी. विष्णू झाला वर लग्न झालं सोहळ्या प्रेमी. आकाशात फुलं पडती मंद सुगंध वाहे. आकाशात फुलं पडती मंद सुगंध वाहे. तुळशी विवाह पाहता मन आनंदी राहे. तुळशी विवाह पाहता मन आनंदी राहे. तुळशीला घातली साडी दिला हार सोन्याचा. तुळशीला घातली साडी दिला हार सोन्याचा. विष्णूने धरला हात झाला विवाह देवीचा. विष्णूने धरला हात झाला विवाह देवीचा.
शाळग्राम झाला वर, तुळशी झाली साजरी. शाळग्राम झाला वर, तुळशी झाली साजरी. देवदेवतांनी वाजवली शहनाई वारी. देवदेवतांनी वाजवली शहनाई वारी. देवघरात मंगल गाणी गातात सर्वजणी. देवघरात मंगल गाणी गातात सर्वजणी. तुळशी विवाह साजरा होतो भक्तिभावाने जनी. तुळशी विवाह साजरा होतो भक्तिभावाने जनी. तुळशीचे पान अमृत समान. तुळशीचे पान अमृत समान. जो सेवन करतो त्याचे त्याला लाभे कल्याण. जो सेवन करतो त्याला लाभे कल्याण. तुळशी विवाह पाहुनी देव आनंदी झाले. तुळशी विवाह पाहुनी देव आनंदी झाले. भक्तांच्या मनात दिवे तेजस्वी उजळले. भक्तांच्या मनात दिवे तेजस्वी उजळले. तर अशा प्रकारे मी तुम्हाला खूप सुंदर अशी पारंपरिक ओवी बोलून दाखवलेली आहे. जर तुम्हाला ही ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांनाही शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच असंच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.